हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण काही चुकीच्या भाज्या रोज खाल्ल्यामुळे तुमचं प्रतिकारशक्तीचं बळ कमी होऊ शकतं, मेंदू लवकर थकू शकतो आणि पायांची ताकद व संतुलनही बिघडू शकतं. जर्नल ऑफ जेरंटॉलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या आणि हजारो वयोवृद्ध लोकांवर केलेल्या दीर्घ संशोधनातून हे समोर आलं आहे. बऱ्याचदा काही भाज्या बघायला अगदी साध्या, निरुपद्रवी वाटतात, पण त्यापैकी काही शरीरात शांतपणे दाह निर्माण करतात, पायांमधल्या बारीक रक्तवाहिन्यांचं नुकसान करतात, चालणं कठीण करतात आणि घसरून पडण्याचा धोका वाढवतात आणि हेच 65 वर्षांनंतर होणाऱ्या अपघाती मृत्यूचं मुख्य कारण ठरतं. पण काळजी करू नका. हा व्हिडिओ तुम्हाला नेमकं सांगेल की कोणत्या 3 भाज्या रोज खाल्ल्या पाहिजेत ज्यामुळे तुमचं मेंदूचं काम, हालचाल आणि आरोग्य नीट राहील आणि कोणत्या 3 भाज्या पूर्णपणे टाळायला हव्यात. माहिती शेवटपर्यंत नीट पहा, कारण शेवटी मी तुम्हाला एका अशा भाजीबद्दल सांगणार आहे जी दिसायला तर आरोग्यदायी वाटते, पण प्रत्यक्षात हळूहळू तुमचे पाय कमकुवत करत जाते आणि कळतही नाही. जर तुम्हाला अशाच आणखी आरोग्य टिप्स चुकवायच्या नसतील तर लगेच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये 1 लिहा, नाही आवडला तर 0 टाका आणि सुधारण्यासाठी सुचवा. भाग 1. 65 वर्षांहून अधिक वयाच्या व्यक्तींनी रोज खाल्ल्या पाहिजेत अशा 3 भाज्या. 1. ब्रोकली. वयावर मात करणारी नैसर्गिक ढाल. ताटात दिसणाऱ्या अनेक भाज्यांमध्ये ब्रोकली ही एक शांत पण ताकदवान साथी आहे. वृद्ध वयात ब्रोकली ही केवळ भाजी नाही, ती शरीराचं संरक्षण करणारं नैसर्गिक कवच आहे. कारण या वयात शरीराची झेप हळूहळू कमी होऊ लागते. ब्रोकलीमध्ये सुल्फोरोफेन नावाचा एक शक्तिशाली नैसर्गिक घटक असतो, जो शरीरात होणारा आतला शांत दाह कमी करतो. हा दाह मेंदू, सांधे, स्नायू, रक्तवाहिन्या अशा महत्त्वाच्या अवयवांना हळूहळू कमकुवत करतो आणि त्यामुळे स्वतःवरचा ताबा कमी होतो. सुल्फोरोफेन शरीरात साचलेले घातक पदार्थ बाहेर टाकण्यासाठी आणि रोगांपासून वाचवण्यासाठी संरक्षण व्यवस्थेला सक्रिय करतो. म्हणूनच ब्रोकलीचा प्रत्येक घास हा दीर्घायुष्यासाठी टाकलेलं एक शहाणपणाचं पाऊल ठरतो. या व्यतिरिक्त ब्रोकलीमध्ये व्हिटॅमिन के, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्सही भरपूर असतात, जे हृदयाचं आरोग्य आणि हाडांची घनता टिकवण्यासाठी खूप उपयोगी असतात. 65 नंतर हाडं कमकुवत होतात आणि छोट्या फ्रॅक्चरमुळेही हालचालीत अडथळे येऊ शकतात. ब्रोकलीचं पोषणमूल्य हाडं मजबूत करतं आणि वयानुसार रक्तवाहिन्यांमध्ये होणारी कॅल्शियमची साठवण टाळतं. त्या नाजूक हिरव्या फुलांमध्ये दीर्घायुष्य टिकवण्याचं एक गुपितच दडलेलं आहे. ब्रोकलीचा सर्वात उपयोगी फायदा तुमच्या पायांसाठी होतो. संशोधनात असं दिसून आलं आहे की सुल्फोरोफेनमुळे पायांमध्ये रक्ताभिसरण सुधारतं, ज्यामुळे पाय मजबूत आणि संवेदनशील राहतात. रक्ताभिसरण सुधारल्यामुळे चालणं अधिक स्थिर होतं, समतोल चांगला राहतो आणि मधुमेहाशी संबंधित गुंतागुंत कमी होते.
त्यामुळे ब्रोकली खाणं म्हणजे रोज थोडं जास्त आत्मविश्वासाने आणि ताकदीने पुढे जाण्याचा निर्णय घेणं होय. ब्रोकली खाणं जितकं फायदेशीर आहे तितकंच ती शिजवण्याची पद्धतही महत्त्वाची असते. जर ब्रोकली काही मिनिटं सौम्यपणे उकळून घेतली तर तिच्यातलं उपयुक्त सुल्फोरोफेन टिकून राहतं आणि ती पचनासाठीही सोपी होते. पण जर ती खूप जास्त वेळ शिजवली गेली, अगदी मऊसर झाली, तर तिचे बरेच फायदे नाहीसे होतात. ब्रोकलीचा नैसर्गिक रंग, थोडासा कुरकुरीतपणा आणि ताजेपणा टिकून राहिला तर ते म्हणजे तुम्ही शरीरात आरोग्याचं चैतन्य भरत आहात असंच समजा. वृद्ध व्यक्तींना जर दीर्घायुष्य, समाधान आणि चांगल्या तब्येतीसाठी काही एक साधं पण प्रभावी पाऊल उचलायचं असेल तर तो एक कप सौम्य वाफवलेली ब्रोकली खाणं हेच असू शकतं. ती फक्त भाजी नाही तर स्वतःबद्दल असलेला आदर आणि भविष्याबद्दल असलेला सकारात्मक दृष्टिकोन आहे. जसं ब्रोकली तुमच्या शरीरात संरक्षणाची भिंत उभी करते, तसंच एक साधं हिरवंगार पान असतं जे हळूहळू तुमचं हृदय, मेंदू आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचं, तुमचे रोजचे काम करणारे स्नायू मजबूत करतं. या हिरव्या पानाच्या एका मुठभर प्रमाणामध्ये वयानुसार कमी होणाऱ्या क्षमतेला सांभाळण्याचं गुपित असू शकतं का? हे आपण पुढे पाहणारच आहोत. जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओ पाहत असाल आणि माहिती उपयोगी वाटली असेल तर खाली कमेंटमध्ये कळवा. चला तर मग पुढील महत्त्वाच्या भाजीकडे वळूया. पालक, जो आहे तुमच्या मानसिक स्पष्टतेचा आणि ऊर्जेचा गुप्त साथीदार. वय वाढत असताना काही अन्नपदार्थ नकळत आपल्या दैनंदिन साथीदारांपैकी होतात. पालक हे त्यातलंच एक शक्तिशाली आणि उपयुक्त पान आहे. बऱ्याच वेळा लोक त्याकडे फक्त सलाडसाठी वापरायचं म्हणून दुर्लक्ष करतात, पण खरं तर 65 वर्षांवरील व्यक्तींनी तो रोजच्या जेवणात जरूर समाविष्ट करायला हवा. पालकामध्ये नैसर्गिक नायट्रेट्स असतात जे शरीरातल्या रक्तप्रवाहात मोठा फरक घडवतात, विशेषतः मेंदू आणि स्नायूंमध्ये. वृद्ध वयात रक्ताभिसरण कमी होऊ लागतं, त्यामुळे स्नायूंना ऑक्सिजन आणि पोषण नीट मिळत नाही. परिणामी थकवा, हळू प्रतिसाद आणि मेंदू धूसर होणं अशा समस्या येतात. पण पालक नैसर्गिकरित्या रक्तवाहिन्यांना रुंद करतो आणि त्या लवचिक बनवतो, त्यामुळे या त्रासांपासून संरक्षण मिळतं. विशेषतः पायांच्या स्नायूंमध्ये रक्तप्रवाह नीट राहिला की चालणं, फिरणं आणि मुक्तपणे वावरणं सहज शक्य होतं. याशिवाय पालकमध्ये ल्युटीन आणि फोलेट हे घटक असतात जे स्मरणशक्ती, विचार करण्याची गती आणि मेंदूचं कार्य सुधारतात. संशोधनातही असं दिसून आलं आहे की ज्यांनी ल्युटीन जास्त घेतलं त्यांची मानसिक स्थिती चांगली राहिली. दररोज थोडा पालक खाल्ल्यामुळे शरीर आणि मन यांचा सन्मान राखला जातो, हे अतिशयोक्ती नाही. आणखी आश्चर्याची गोष्ट म्हणजे पालक तुमच्या डोळ्यांचंही संरक्षण करतो, जे वृद्ध वयात झपाट्याने कमकुवत होणारं इंद्रिय आहे. पालकमध्ये ल्युटीन आणि जियाझंथिन ही संयुग असतात जिथे डोळ्यांच्या मॅक्युला भागाचं रक्षण करतात आणि वयामुळे होणाऱ्या मॅक्युलर डिजेनेरेशनपासून बचाव करतात.
आणि हीच वृद्धांमध्ये अंधत्व येण्याची मुख्य कारणं आहेत. दृष्टी टिकवणं म्हणजे वाचन करणं, गाडी चालवणं, आपल्या लोकांना ओळखणं आणि जग समजून घेणं, हे सगळं सहज शक्य होतं. पालक ही गोष्ट शक्य करून दाखवतो. नेहमीप्रमाणेच तयारीचं महत्त्व असतं. पालक सौम्य परतून किंवा स्मूदीमध्ये मिसळून घेतल्यास त्यातील पोषण टिकून राहतं आणि पचनही सुलभ होतं. मात्र जास्त शिजवल्यास त्याचे फायदे कमी होतात. तुमच्या चालण्याच्या ताकदीपासून ते विचारांतील स्पष्टता आणि डोळ्यांतील तेज टिकवण्यापर्यंत पालक हा ऊर्जेचा हिरवागार रक्षक आहे. दररोज घेतलेल्या या छोट्याशा पानामुळे तुमच्या जीवनातल्या अनेक महत्त्वाच्या पैलूचं रक्षण होतं, जे आपण बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतो. पालक शरीर आणि मन मजबूत करत असला तरी अजून एक रंगीत भाजी आहे जी आपल्याला नेहमी घरात सापडते, पण तिचं खरं सामर्थ्य आपल्या लक्षातच येत नाही. ही भाजी केवळ ताकद आणि दृष्टीच नव्हे, तर आपल्या दररोजच्या समतोल आणि समन्वयावरही परिणाम करते, जे आपल्याला नीट उभं राहण्यासाठी आवश्यक असतं. ही मुळेवाली भाजी तुमचं नैसर्गिक संरक्षण बनू शकते का? चला पाहूया. गाजर, आरोग्य, संतुलन आणि दृष्टी यांचे दुर्लक्षित रक्षक. आयुष्याच्या उत्तर टप्प्यात आपले खरे मदतीस येणारे साथीदार हे चमकदार आणि महागडे नसतात, तर ते असतात साधे, घरगुती आणि नैसर्गिक. गाजर हे त्यातलंच एक अमूल्य देणं आहे. गाजर ही फक्त कुरकुरीत चविष्ट भाजी नाही, ती अशा लोकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे ज्यांना दीर्घायुष्य, स्वावलंबन आणि आपल्या माणसांशी जोडलेलं जीवन जगायचं आहे. गाजरात बीटा कॅरोटीन भरपूर प्रमाणात असतं, जे शरीरात व्हिटॅमिन अमध्ये रूपांतरित होतं आणि ते चांगल्या दृष्टीसाठी अत्यंत गरजेचं आहे. वृद्ध व्यक्तींसाठी चांगली दृष्टी म्हणजे फक्त स्पष्टपणे दिसणं नव्हे, तर अपघातांपासून वाचणं, गाडी चालवणं आणि आत्मविश्वासाने जगाकडे पाहण्याची ताकद असणं. संशोधन असं सांगतं की बीटा कॅरोटीन नियमित घेतल्यास वयानुसार होणाऱ्या डोळ्यांच्या दोषांचा उशिरा आरंभ होतो, विशेषतः मॅक्युलर डिजेनेरेशन, जी वृद्धांमध्ये अंधत्वाचं मुख्य कारण आहे. प्रत्येक केशरी गाजरामध्ये उज्ज्वल आणि सुरक्षित भविष्याचं आश्वासन दडलेलं असतं. पण गाजराचं काम इथेच संपत नाही. ते डोळ्यांचं संरक्षण करतंच, पण शरीरातल्या समन्वयासाठीही ते अतिशय उपयुक्त आहे. त्यातले अँटीऑक्सिडंट्स रक्तवाहिन्या आणि मज्जासंस्थेला बळकटी देतात, जे वृद्ध वयात दुर्लक्षित केलं जातं. मेंदूपासून पायांपर्यंतचे संदेश योग्य वेगात पोहोचायला ही यंत्रणा मजबूत असणं आवश्यक असतं. गाजर तुमचं सेन्सरी सिस्टम, संवेदनशीलता आणि पायांचं बळ दोन्ही टिकवून ठेवायला मदत करतं, जे आत्मविश्वासाने चालण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. शिवाय ते पचन सुधारतं, कोलेस्टेरॉल कमी करतं आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवतं. हे सगळं वृद्धवयात खूप महत्त्वाचं ठरतं. साखर नियंत्रणात ठेवणं म्हणजे केवळ मधुमेह टाळणं नव्हे, तर रक्तप्रवाह सुरळीत ठेवणं, मज्जातंतूंचं कार्य टिकवणं आणि मोकळेपणानं फिरणं, नाचणं आणि आनंदाने जीवन जगणं शक्य करणं होय. गाजर ताजं किंवा सौम्य वाफवलेलं खाल्लं तर त्याचे फायदे अधिक टिकून राहतात.
रोज 1-2 गाजर ते सलाडमध्ये किसून चकत्या करून नाश्त्यासाठी किंवा स्मूदीमध्ये टाकून खाल्ल्याने तुमच्या डोळ्यांपासून ते हृदय आणि पायांपर्यंत संरक्षण तयार होतं, कारण गाजर नैसर्गिकरित्या गोड आणि पौष्टिक असतं. पण जसं गाजर फायदेशीर आहे, तशाच काही भाज्या शरीरावर हळूहळू नकारात्मक परिणाम करतात. काही भाज्या दिसायला साध्या असतात, पण त्या तुमचे पाय कमजोर करतात, ताकद कमी करतात आणि रक्ताभिसरणावर परिणाम करतात आणि ही सगळी स्थिती तुमच्या स्वावलंबनासाठी धोकादायक ठरते. म्हणूनच तुमच्या स्वयंपाकघरात अशा कोणत्या लपलेल्या धोकादायक भाज्या आहेत याची माहिती असणं गरजेचं आहे. चला आता पाहूया 3 भाज्या ज्या वृद्धांनी शक्यतो टाळल्या पाहिजेत. त्यात पहिली आहे वांगी, जी आपल्या आरामदायक हालचालींसाठी एक लपलेला धोका बनू शकते. वय जसं जसं वाढतं तसं तसं आपल्याला प्रत्येक गोष्ट अधिक विचारपूर्वक निवडणं गरजेचं होतं, कारण एखादं छोटं अन्नही आपल्या तब्येतीवर मोठा परिणाम करू शकतं. आणि याच यादीत वांग्याचं नाव अगदी ठळकपणे घेतलं जातं. वांगी आपल्या आरोग्यावर परिणाम करतं याचं कारण हे नाही की त्याचा थेट कुठला मोठा धोका असतो, पण त्यात लपलेला एक सूक्ष्म आणि शांत घात असतो जो शरीराच्या आतल्या अवयवांवर, विशेषतः सांधे आणि पायांवर परिणाम करत असतो. हेच तर आपल्या स्वातंत्र्याचा आधारस्तंभ असतात. बाहेरून पाहिलं तर वांग सुंदर दिसतं, त्यात कॅलोरी कमी असते, फायबर जास्त असतं, त्यामुळे ती निरुपद्रवी वाटते. पण त्याच्या चमकदार सालीखाली सोलनिन नावाचं एक नैसर्गिक रसायन लपलेलं असतं, जे वृद्ध वयात शरीरासाठी फारच त्रासदायक ठरू शकतं. संवेदनशील व्यक्तींमध्ये, विशेषतः ज्यांना स्नायूंचा त्रास, सांधेदुखी किंवा ताठरपणा आहे, त्यांच्यात सोलनिनमुळे शरीरात शांतपणे दाह निर्माण होतो. हा दाह वेदना वाढवतो, हालचाल कठीण करतो आणि काही वेळा वयानुसार हालचाली पूर्णपणे थांबवतो. हा त्रास फक्त वेदनांपुरता मर्यादित राहत नाही. पायांमध्ये सुरू होणारा सौम्य पण सततचा दाह स्नायू कमकुवत करतो, रक्तप्रवाह घटतो आणि मेंदूपासून पायांपर्यंत पोहोचणारे संदेश अचूकपणे पोहोचत नाहीत, जे चालताना समतोल ठेवण्यासाठी खूप गरजेचे असतात. ही कमजोरी सुरुवातीला जाणवत नाही, पण हळूहळू साठत जाते. चालणं अस्थिर होतं, खोली ओलांडतानाही आत्मविश्वास हरवतो. चालताना समतोल बिघडतो, घसरून पडण्याचा धोका वाढतो आणि सांधेदुखी वाढत राहते. या सगळ्याचा मानसिक परिणामही होतो. शरीर हलत नाही, हालचाल जड वाटते आणि त्याचबरोबर मनात एकटेपणा आणि निराशा निर्माण होते. म्हणूनच वरून साधी वाटणारी भाजी वांगी तुमचं एकंदर आरोग्य हळूहळू बिघडवू शकते. वांगी भाजून, शिजवून किंवा वाफवून खाल्ली तरी त्यातील सोलनिन राहतच आणि जर ती वारंवार खाल्ली गेली तर त्याचा धोका अधिकच वाढतो. जे वृद्ध लोक आपली हालचाल, समतोल आणि स्वावलंबन टिकवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांनी वांगीऐवजी दुसरे सुरक्षित पर्याय निवडणं केव्हाही चांगलं. वांगी खाल्ल्यावर लगेच त्रास जाणवेल असं नाही.
पण 65 वयानंतर शरीराची झेप कमी होते आणि अशावेळी हे धोके दुर्लक्षित करणं महागात पडू शकतं. अशा शांतपणे शरीर थकवणाऱ्या पदार्थांपासून सांधे आणि स्नायूंना वाचवणं हाच पाय उभं राहणं आणि नाचणं टिकवण्याचा पहिला महत्त्वाचा टप्पा आहे. पण वांगी म्हणजे फक्त सुरुवात आहे. अजूनही काही भाज्या आहेत ज्या दिसायला रंगीत, कुरकुरीत आणि चवदार असल्या तरी त्या शरीरात हळूहळू त्रास निर्माण करतात, थकवा आणतात आणि अस्वस्थता वाढवतात. त्या केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक स्पष्टतेलाही धोका पोहोचवतात. भारतात घराघरात वापरली जाणारी एक अशी भाजी आहे जी वृद्धत्वाचा वेग अधिक वाढवत असेल असं तुम्हाला वाटतं का? चला पाहूया. जर तुम्ही अजूनही पाहत असाल आणि माहिती उपयोगी वाटली असेल तर कमेंटमध्ये 1 लिहा. आता आपण दुसऱ्या धोका निर्माण करणाऱ्या भाजीकडे वळूया. हिरवी ढोबळी मिरची, एक अशी भाजी जी शरीरात नकळत दाह निर्माण करू शकते. आपण रोजचं जे खातो त्यात अशी एक शक्यता नेहमी असते की ते आरोग्य सुधारेल की बिघडवेल, पण शरीराला त्याचा परिणाम हळूहळूच समजतो. हिरव्या ढोबळी मिरच्या ज्या आपल्याला नेहमी ओळखीच्या वाटतात, कुरकुरीत असतात, चवदारही असतात, पण त्या वृद्धांसाठी धोका ठरू शकतात. त्यांच्या तेजस्वी रंगाखाली एक गुंतागुंतीची गोष्ट लपलेली आहे जी विशेषतः अशा लोकांनी समजून घेतली पाहिजे जे आरोग्य जपण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करत आहेत. हिरवी ढोबळी मिरची नाईटशेड गटातील भाजी आहे आणि यात लेक्टिन्स नावाचं एक प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं, जे आतड्यांच्या आतील भागाला चिकटतं आणि अन्नातील पोषणशक्ती शरीरात शोषली जाणं अडथळीत करतं. वृद्ध वयात रोगप्रतिकारक शक्ती आणि पचनशक्ती आधीच थोडी कमी झालेली असते, त्यामुळे ही गोष्ट त्यांच्यासाठी फार त्रासदायक ठरू शकते. लेक्टिन्स नावाच्या घटकामुळे शरीरात एक सौम्य पण सतत सुरू असलेला दाह निर्माण होतो, जो सुरुवातीला जाणवतही नाही, पण हळूहळू तो शरीरातील रक्तवाहिन्यांचं काम, मज्जातंतूंची ताकद आणि सांध्यांचं आरोग्य यावर परिणाम करतो. आणि ही सगळी घटकं आपली ताकद, चालणं आणि संतुलन टिकवण्यासाठी फार महत्त्वाची असतात. टाचांमध्ये जडपणा, पायाच्या बोटांमध्ये झिणझिण्या येणं, चालताना अस्थिर वाटणं ही त्या लपून बसलेल्या दाहाची सुरुवातीची लक्षणं आहेत. अनेक वृद्धांना ही लक्षणं हळूहळू जाणवायला लागतात. हा दाह वाढू लागला की पायांमध्ये रक्तप्रवाह कमी होतो, संवेदनशक्ती कमी होते, स्नायू कमकुवत होतात आणि घसरून पडण्याचा धोका वाढतो. वयाच्या 65 नंतर ही गोष्ट विशेष गंभीर बनते. इथे विरोधाभास मनाला टोचणार आहे, कारण जे वृद्ध लोक आरोग्य जपण्यासाठी काही भाज्या आवर्जून खातात, त्या भाज्याच शरीरात ही दाहाची आग वाढवत असतात आणि ज्यांना ते विझवण्यासाठी ते रोज प्रयत्न करत असतात. याहून दुःखद गोष्ट म्हणजे लाल, पिवळ्या, नारिंगी रंगाच्या मिरच्यांमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, पण हिरव्या मिरच्यांमध्ये हे घटक फारच कमी असतात.
त्यामुळे फायदा न होता शरीराला त्रासदायक परिणाम सहन करावे लागतात. हिरव्या मिरच्यांमध्ये असलेलं लेक्टिन्स शिजवल्यानं थोडं कमी होऊ शकतं, पण ज्यांना आधीच हृदयविकार, सांधेदुखी किंवा पचनाचा त्रास आहे त्यांनी या मिरच्यांचं प्रमाण मर्यादित ठेवणं किंवा टाळणं योग्य ठरतं. याऐवजी अनेक भाज्या आहेत ज्या अधिक सुरक्षित, अँटीऑक्सिडंट्सने भरलेल्या आणि वृद्ध शरीरासाठी सौम्य असतात. जसं काय खावं हे महत्त्वाचं आहे, तसंच काय न खावं हे ठरवणंही तितकंच प्रभावी आहे. प्रत्येक जेवणात घेतलेली एक शहाणी निवड हीच ताकद, समतोल आणि मानसिक स्पष्टता टिकवण्याचं पहिलं पाऊल असू शकतं. पण इथेच गोष्ट संपत नाही. हिरव्या ढोबळी मिरच्यांसारख्या अजून काही लपलेल्या दोषी भाज्या आहेत. त्यातली एक भाजी जी दिसायला अगदी सामान्य, साधी आहे आणि भारत काय अमेरिकेतसुद्धा बऱ्याच घरांमध्ये फार प्रिय आहे, तीच भाजी तुमच्या पायांची ताकद, हृदयाचं आरोग्य आणि मोकळेपणानं फिरण्याची क्षमता नष्ट करत असते. जी भाजी आपण नेहमी विश्वासानं खातो तीच तुमचं शरीर आतून कमजोर करत असेल हे ऐकून धक्का बसेल ना? पण हे खरं आहे. बटाटे हे अनेकांचं आवडतं, आरामदायक जेवण मानलं जातं. पण हळूहळू हेच बटाटे तुमचं संतुलन आणि ताकद हिरावून घेतात. भारतीय संस्कृतीत बटाट्यांचं स्थान फार खोल आहे. उकडून मॅश केलेले बटाटे, भजीमधील बटाटे, वडापाव हे सगळं ओळखीचं, आपलंसं वाटतं. पण याच ओळखीखाली एक गंभीर धोका दडलेला असतो आणि तो म्हणजे वृद्ध वयात शरीराच्या समतोल आणि ताकदीचं हळूहळू होणारं नुकसान. बटाट्यांमध्ये जास्त प्रमाणात आणि अतिशय सोप्या प्रकारचे कार्बोहायड्रेट्स असतात, जे खाल्ल्यावर लगेच रक्तातील साखर झपाट्यानं वाढवतात. सुरुवातीला ते काहीही वाटत नाही, पण त्याचे दीर्घकालीन परिणाम गंभीर असतात. रक्तातील साखरेत वारंवार होणाऱ्या उड्या शरीरात दाह वाढवतात आणि त्या दाहाचा परिणाम मेंदू, पाय आणि पायाच्या पंजांमध्ये रक्तपुरवठा करणाऱ्या नाजूक रक्तवाहिन्यांवर होतो. वृद्धांचं रक्ताभिसरण आधीच कमजोर असतं, त्यामुळे अशावेळी दुखणं वाढतं, झपाट्यानं ताकद कमी होते आणि हालचाल अगदी मर्यादित होते. हे सगळं मधुमेहाशीच संबंधित नसतं. बटाट्यांसारख्या जास्त साखर वाढवणाऱ्या अन्नामुळे अर्थेरोस्क्लेरोसिस म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये कडकपणा येतो. त्यामुळे रक्तप्रवाह मंदावतो, विशेषतः पायांमध्ये. त्यामुळे थंडी जास्त जाणवणं, आकुंचन येणं, बधिरपणा आणि समतोल बिघडणं अशी अनेक लक्षणं दिसू लागतात. कधी कधी अगदी सौम्य वाटणाऱ्या वेदनाही मोठ्या धोक्यांचं रूप धारण करतात. घसरून पडण्याचा धोका वाढतो, दुखापती बऱ्या होण्याचा वेग कमी होतो आणि हळूहळू स्वतःवरचा ताबा सुटायला लागतो. याचा शारीरिकच नव्हे तर मानसिक परिणामही खोलवर होतो. आपल्याला आरामदायक वाटणाऱ्या सवयी, जसं की बटाट्याचं भाजणं किंवा मॅश करून खाणं, यातसुद्धा काही लपलेले धोके असतात.
बटाट्याच्या पदार्थांमध्ये घालण्यात येणारं जास्त लोणी, मलई, मीठ हे सगळं हृदयावर आणखी ताण आणतं. ज्यांना आधीच उच्च रक्तदाब, मधुमेह किंवा हृदयविकाराचा त्रास आहे, अशा वृद्धांसाठी बटाट्यांचं एक ताटसुद्धा त्याच्या औषधांवर आणि चांगल्या सवयींवर पाणी फिरवू शकतं. इतर मुळभाज्यांच्या तुलनेत बटाट्यांमध्ये शरीराचं रक्षण करणारं पोषण कमी असतं. त्यात ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसविरोधी घटक फारसे नसतात, जे वृद्धत्वाची प्रक्रिया धीम्या करण्यासाठी खूप गरजेचे असतात. याच्या उलट गाजर किंवा रताळे यांचं रंगसंपन्न रूप हे अँटीऑक्सिडंट्सने भरलेलं असतं. ते केवळ चवदार नसतात, तर शरीरातली पेशी आतून पोचतात आणि रक्षण करतात. बटाटे निवडणं म्हणजे ही संधी गमावणं होय. हे सांगणंही महत्त्वाचं आहे की बटाट्यांपासून दूर राहण्यासाठी तुम्हाला उबदारपणा किंवा चव यांचा त्याग करावा लागणार नाही. फक्त तुमच्या शरीराला योग्य ऊर्जा, संतुलित रक्तप्रवाह आणि बळकट स्नायू यांची गरज आहे आणि त्या गरजांचा आदर करणारे निर्णय घ्यावेत लागतात. वयानुसार स्वतःचं आरोग्य, आनंद आणि स्वातंत्र्य टिकवणं हे अशा छोट्या छोट्या शहाण्या सवयींवर अवलंबून असतं. आपण आयुष्याच्या उत्तर टप्प्यात पोहोचतो तेव्हा हे अधिक स्पष्ट होतं की ताकद एखाद्या मोठ्या गोष्टीत नसते, ती असते रोज घेतलेल्या छोट्या निर्णयात. अनेकदा आपण ते निर्णय घेतो, पण त्याचं महत्त्व कळतच नाही. आपल्याला उभं राहायला जे पाय मदत करतात, ज्या हृदयामुळे आपण चालू राहतो आणि ज्याच्या विचारशक्तीमुळे आपण आपली ओळख जपतो, त्या सगळ्यांचं रक्षण करणं म्हणजे योग्य भाज्या निवडणं आणि लपलेले धोके टाळणं. ही फक्त डाएटची किंवा आहाराची गोष्ट नाही, ही आहे स्वतःबद्दल असलेल्या आदराची. आपण जगलेले ते अनेक वर्ष आणि मिळालेलं हे आयुष्य, त्याचं जपणं आहे. माझ्या स्वतःच्या अनुभवातून आणि इतरांनी सांगितलेल्या कथा ऐकून एक गोष्ट नक्की कळली की आरोग्यदायी वृद्धत्व म्हणजे चमत्कार नव्हे. ते म्हणजे जागरूक राहणं, सातत्य ठेवणं आणि आपल्या शरीरासाठी प्रेमाने, शांतपणे काळजी घेणं. डॉक्टर, औषधं किंवा आधुनिक प्रयोग सगळे उपयोगी आहेतच, पण दररोजचं शहाणं खाणं, त्याचं महत्त्व ते कधीच देऊ शकत नाहीत. दररोज अक्रोटाचे काही तुकडे खाणं, पालकासारख्या सुरक्षित पानांना प्राधान्य देणं, बटाट्यांऐवजी रताळे किंवा रंगीत पर्याय निवडणं, हे सगळं लहान वाटतं. पण हे लहान निर्णयच आयुष्य मोठं आणि समर्थ बनवतात. हीच सवयी आपल्याला माणसांत मिसलेले क्षण, मित्रांसोबत केलेले प्रवास आणि मनातले स्वप्न पूर्ण करण्याची ताकद देतात. आरोग्य टिकून राहिलं की हे सगळं साध्य होतं. ही एक साधी पण महत्त्वाची शिकवण आहे की जेवण म्हणजे केवळ पोट भरणं नाही, ते आहे आपल्या भविष्याची गुंतवणूक. प्रत्येक घास हा संघर्षाकडे की शक्तीकडे या दोघांपैकी एका दिशेने टाकलेलं पाऊल असतो. आपलं वय वाढत असताना प्रत्येक गोष्ट आपल्या हातात नसते, पण आपण स्वतःला आधार देऊ शकतो, स्वतःचा सन्मान करू शकतो आणि दररोज आनंदाने जगण्याची संधी स्वतःला देऊ शकतो. वय वाढत असतानाही मजबूत, स्वतंत्र आणि आनंदी जीवन जगणं कठीण नाही, ते शक्य आहे. फक्त उरलेल्या आयुष्यावरील प्रेम, शरीरावरचा आदर आणि मनावरची कदर जपायला हवी. या सगळ्या गोष्टी सांगण्यामागचा हेतू एकच आहे, तुम्हाला तुमचं आयुष्य पूर्ण ताकदीने, सच्चेपणाने जगण्यासाठी प्रेरणा देणं.
आता थोडा विचार करा आणि एक अशी गोष्ट शेअर करा जी तुम्हाला इथून शिकायला मिळाली आणि तुम्ही ती तुमच्या आयुष्यात अंमलात आणणार आहात. या सत्यांचा स्वीकार करताना आपण एकमेकांना आधार देऊया. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये 1 लिहा, नसेल तर 0 लिहा आणि आम्ही काय सुधारावं ते जरूर सांगा. अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायक व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या प्रियजनांमध्ये जरूर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून आभार आणि तुमचं आयुष्य जसं तुम्हाला योग्य वाटतं तसंच मोकळेपणाने मनापासून जगा.